I P L स्पर्धेत प्लेयर्सना रिटेन किंवा रिलीज केलं जातं. त्यामुळे एक प्लेयर एकापेक्षा जास्त टीममध्ये खेळताना दिसू शकतो. पण I P एलच्या सोळा पर्वात एक प्लेयर तब्बल नऊ फ्रँचायझीसाठी खेळला आहे. ऑस्ट्रेलियाच्या प्लेयरने हा विक्रम नोंदवला आहे. आता या प्लेयरने समालोचक म्हणून नवी इनिंग सुरू केली आहे. I P एलमध्ये सर्वाधिक टीमकडून खेळणाऱ्या प्लेयरचं नाव ॲरॉन फिंच आहे. ऑस्ट्रेलियाचा माजी कॅप्टन I P एलमधील नऊ टीमसाठी खेळला आहे. दोन हजार तेवीस स्पर्धेत झालेला हा विक्रम अजूनही कायम आहे. चला जाणून घेऊयात ॲरॉन फिंचचा I P एलमधील प्रवास. ॲरॉन फिंचने दोन हजार दहामध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळून I P एलमध्ये डेब्यू केला. फिंचने डेब्यूच्या मोसमात फक्त एक सामना खेळला. ॲरॉन फिंच दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या कालावधीत दिल्ली डेअरडेव्हिल्ससाठी खेळला. दिल्लीसाठी त्याने एकूण आठ मॅचेस खेळले. दोन हजार तेरा साली ॲरॉन फिंचची निवड पुणे वॉरियर्स टीममध्ये झाली. यावेळी त्याने एकूण चौदा मॅचेस खेळले. दरम्यान त्याला पुणे वॉरियर्सची कॅप्टन्सी करण्याची संधीही मिळाली. दोन हजार चौदा साली ॲरॉन फिंच सनरायझर्स हैदराबादकडून खेळला. यावेळी ॲरॉन तेरा सामन्यात खेळला. दोन हजार पंधरामध्ये ॲरॉन फिंचला सनरायझर्स हैदराबादने वगळले आणि त्याला मुंबई इंडियन्सने आपल्या ताफ्यात घेतलं. मुंबईसाठी फिंचने तीन मॅचेस खेळले. दोन हजार सोळा सतरा कालावधीत ॲरॉन फिंच गुजरात लायन्स टीममध्ये खेळताना दिसला. त्याने टीमसाठी एकूण सोळा मॅचेस खेळले. गुजरात लायन्सने दोन हजार अठरामध्ये रिलीज केल्यानंतर किंग्ज इलेव्हन पंजाब म्हणजेच आताचे पंजाब किंग्स या टीमने फिंचला संधी दिली. त्याने दोन हजार अठरामध्ये पंजाबसाठी दहा मॅचेस खेळले. दोन हजार एकोणीसच्या I P एलमध्ये सहभागी न झालेल्या ॲरॉन फिंचने दोन हजार वीसमध्ये होणाऱ्या लिलावासाठी पुन्हा स्वतःचे नाव जाहीर केले. यावेळी आर सी बीने फिंचला विकत घेतले. फिंच आर सी बीकडून बारा मॅचेस खेळला. I P L दोन हजार एकवीसमध्ये ॲरॉन फिंचला कोणत्याही फ्रँचायझीने खरेदी केले नाही. तथापि फिंचने दोन हजार बावीसमध्ये पर्यायी प्लेयर म्हणून के के आर टीममध्ये प्रवेश केला आणि पाच मॅचेस खेळले. ॲरॉन फिंचने I P एलमध्ये नऊ टीमकडून खेळून एक खास विक्रम केला आहे. आता सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून रिटायर होऊन फिंच समालोचक म्हणून काम करत आहे. कसा वाटला ॲरॉन फिंचचा I P एलमधील प्रवास हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच एकदम खास माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.